आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा आज दुसरा भाग प्रदर्शित झाला. उद्धव ठाकरेंच्या या मुलाखतीवरून शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी निशाणा साधला आहे. संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंनी मुलाखत घेणं म्हणजे उंदराला मांजर साक्ष असं आहे. उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलंय अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे. दिल्लीत हॉटेल लीलामध्ये काय काय झालं हे उद्धव ठाकरेंना विचारा, मला सगळं माहिती आहे, मी सांगेन असंही रामदास कदम म्हणाले. उद्धव ठाकरे निवडणूक आयोगाला धोंडा म्हणत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नको नको ते म्हणायचं आणि पुन्हा पंतप्रधानांच्या पाया पडत मला वाचवा, माझ्या मुलाला दिशा सालियन प्रकरणातून वाचवा असं म्हणायचं, असा हल्लाबोल रामदास कदम यांनी केला. आम्हाला भाजपमध्ये घ्या, आमची तयारी आहे. एकनाथ शिंदेंचं राजकारण संपवा म्हणजे मी भाजपमध्ये येतो अशा अटी आणि शर्ती टाकण्याचं काम उद्धव ठाकरेंकडून सुरू आहे असा दावाही रामदास कदम यांनी केलाय. मांजर डोळे मिटून दूध पिते ते सगळ्यांना दिसतं असा टोलाही रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा घेऊन उभे आहेत. राज ठाकरे काहीही बोलत नाहीत. मुंबईत 12% मराठी माणूस शिल्लक आहे. महापालिका कशी गळ्यात घालता येईल याचा प्रयत्न सुरू आहेत असा निशाणा रामदास कदम यांनी साधला. तसेच मुंबईतील सावली बार प्रकरणावर रामदास कदम यांनी भाष्य केलं. ठाकरे गटाचे अनिल परब यांनी खोटी माहिती दिली. रामदास कदम आणि त्यांच्या कुटुंबियांनी डान्स बार कधीही चालवले नाही. आम्ही लोकांचा संसार उद्ध्वस्त केले नाही तर आम्ही लोकांचे संसार वाचवले. आमचं डान्स बार असल्याचं सांगत अनिल परब विधानसभेत खोटी माहिती देत आहेत. मी त्यांचा निषेध करतो असंही रामदास कदम यांनी सांगितलंय. विधान परिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावर अनिल परब यांनी विधानसभेत हा आरोप केला. अनिल परब म्हणाले की कांदिवली येथील सावली बार आहे. इथं पोलिसांनी धाड टाकली त्यावेळी 12 बारबाला पकडल्या गेल्या. 22 बारबाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं. या ठिकाणी कस्टमरवर गुन्हा दाखल झाला. या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केला. त्या बारचे परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. त्या गृहमंत्र्यांच्या मातोश्री आहेत असं अनिल परब यांनी म्हटलंय. एकीकडे लाडक्या बहिणीचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्स बारमध्ये नाचवता. आजच्या आज गृहराज्यमंत्री यांचा पदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणीही अनिल परब यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.